नमस्कार, Saj Jodicha YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही आज बोलणार की आज तर ब्लॉग नाही, हे काय नवीन, तर हे नवीन नाही. जो आपला श्रीशा निकम यूट्यूब चॅनल आहे तर त्यावरती सुद्धा मी असे व्हिडिओ घेऊन यायचीच, कारण मला आवड आहे. आणि आजचा तर व्हिडिओ जास्त म्हणजे लांबड न लावता तुमच्याबरोबर शेअर करते. ते म्हणजे जसं की आता बऱ्यापैकी आपण बघतो भरपूर लेडीजना वांगाची समस्या आहे, म्हणजे चेहऱ्यावर वांगाचे डाग येणे. आणि बऱ्यापैकी मी बघते आता तिशीच्या पुढे गेल्यानंतर सगळ्यांनाच हा प्रॉब्लेम आहे. तर मला सुद्धा होता. मी डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली, नंतर घरगुती उपाय सगळं सगळं करून बघितलं. तर एक एका म्हणजे डॉक्टरांची ट्रीटमेंट घेताना मला एका गोष्टीचा फरक पडला आणि तोच मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण मी सुद्धा भरपूर पैसे खर्च केलेत दवाखान्यामध्ये, म्हणजे स्किन केअरच्या, की चेहऱ्यावर आपला कसं प्रत्येक स्त्रीलाच वाटतं की आपला चेहरा कसाही असू दे पण तो स्वच्छ असावा आणि नितळ असावा. तर तसं मला पण वाटतं, म्हणून मी नेहमी प्रयत्न करत असते. आणि मला स्किन केअर आवडतं, तशी मला जास्त गरज नाही. मला कधीच पहिल्यापासून पिंपल्स वगैरेचा कसलाच त्रास नाही. फक्त त्रास झाला तो म्हणजे वांगाचा. आणि वांगाच्या त्रासामुळं मी सुद्धा भरपूर त्रस्त झालेली की कसा घालवायचा कसा घालवायचा. ज्यांनी सांगतील तसं सगळं मी म्हणजे ट्राय केलं, पण मी एक जी ट्यूब वापरली त्या ट्यूबमुळे मला खरंच भरपूर फायदा मिळाला. तर म्हणलं चला आज तीच तुमच्याबरोबर शेअर करूया आणि ती कशी लावायची आणि तिचा फायदा कसा आहे, तिचे काही साईड इफेक्ट आहेत का, तर ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि हे कोणतंही पेड प्रमोशन नाही, तर मी फक्त हे मला उपयोगी पडलं म्हणून तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर मी इथं ही जी ट्यूब आहे तर हिचा फोटोसुद्धा मी साईटला देतो, दिसते का?
थांबा. ओके.
तर ही निर्वा लाईट जेल म्हणून जी ट्यूब मिळते तर ही तुम्हाला ऑनलाईन पण भेटून जाईल आणि तुमच्या त्या जवळ मेडिकल शॉपमध्ये पण भेटून जाईल. आणि ही डॉक्टरांनी सुद्धा रिकमेंड केलेली ट्यूब आहे. मला डॉक्टरांनी भरपूर ट्यूब दिल्या, मी भरपूर वापरल्या, पण मला कोणत्याच असा म्हणजे जेलचा फरक पडला नाही. मी सिरमसुद्धा वापरले तरीसुद्धा मला फरक पडला नाही. पण मी ही जशी ट्यूब वापरायला चालू केलं तर माझा वांग जो डार्क होता तो एकदम फेंट व्हायला चालू झालं. फक्त हिचा एकच नियम आहे की तुम्हाला सलग म्हणजे तीन आठवडे, म्हणजे तुम्ही एक महिना जर न चुकता रोज लावली आणि ती सुद्धा रोज रात्री झोपताना तोही चेहरा स्वच्छ धुवून, तर नक्कीच तुम्हाला याचा फरक आहे. रात्रभर लावून ठेवायचं, जिथं आपल्या वांगाचे डाग आहेत तर तिथं फक्त अशा पद्धतीनं गोल गोल म्हणजे गोल असं फिरवायचं आणि मसाज करत. तर तुम्ही बघू शकता ही जी ही जी क्रीम आहे ती कशी दिसते,
थांब
तर पूर्ण जेल सारखीच आहे.
थांब, हातात घेऊन दाखवू की.
तर ही पूर्ण जेल सारखी
होय की ग.
आणि हिचा भरपूर म्हणजे भरपूर फायदा आहे. तर मी ही रोज रात्री लावते आणि ह्याच्या आधी ही मी रोज रात्री लावते आणि ह्याच्या आधी एक सोप पण वापरते, म्हणजेच फेस वॉश वापरत नाही, तर मला डॉक्टरांनीच दिलेला एक सोप आहे आणि तो खास चेहऱ्यासाठी. आणि असं माझ्या लक्षात आलं की तो सोप वापरताना एवढे पैसे वाचतात फेस वॉशचे, कारण एक सोप घेतला की आरामात सहा महिने जातोय, एवढा फायदेशीर आहे. मी सकाळी आणि संध्याकाळ त्याच साबणाने सोपने चेहरा स्वच्छ करते आणि नंतर ही क्रीम म्हणजे फक्त संध्याकाळी लावते, दिवसाही लावली तरी काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही ह्याची माहिती गुगलवर सुद्धा घेऊ शकता, कारण मी पण म्हणजे डॉक्टरांनी दिली ही वापरली, मला पहिल्यांदा वाटले की कुठंच भेटत नाही, पण नंतर मी भरपूर ठिकाणी बघितलं तर ही ठराविक जी मोठी मेडिकल्स असतात तिथे भेटून जाते आणि ऑनलाईन सुद्धा भेटत्या. तर ह्या ट्यूबची किंमत जसं की ऑनलाईन घ्यायला गेलं तर चारशे नव्याण्णव, ऑफलाईन घ्यायला गेलं तर जशी बदलत जाते, थोडीशी कॉस्टली आहे पण चांगले. आणि त्याचबरोबर ह्याचे फेस वॉश सगळं सिरम वगैरे सगळं मिळतं, पण सिरमपेक्षा हे जेलच उपयोगी आहे. आणि हेच तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं, कारण ह्या ट्यूबचा खरंच मला फायदा झालाय का तर झालाय, म्हणून आज मी हे तुमच्याबरोबर शेअर केलं. आणि मला तुम्ही बोलणार की रोज तर डेली ब्लॉग्स येतात आणि आज आणि आज हे काय, तर मला ही आवड आहे जी चांगल्या उपयोगाच्या गोष्टी आहेत त्या शेअर करायच्या. जसं की मी श्रीशा निकम चॅनेलवर सुद्धा वांगाचे, नंतर दुधाने चेहरा स्वच्छ कसा करायचा वगैरे असे भरपूर होम रेमेडी घेऊन आली, तर त्याला भरपूर प्रतिसाद होता आणि ते करून सुद्धा बघितलं, कुणाकुणाला फायदा पण झाला. आता तुम्ही बोलणार की होम रेमेडीचा फायदा, तर होम रेमेडीचा पण फायदा असतो, पण आयुर्वेदिक गोष्टी अंमलात यायला थोडा वेळ लागतो, जसं की दोन महिने तीन महिने. डॉक्टर्स पण सांगतात, तुम्हाला माहिती आहे की तीन महिन्याच्या पुढं रिझल्ट भेटतो. आणि एवढंच की ह्या धावपळीच्या जगात आणि ह्या फास्ट लाईफमध्ये आपल्याला एवढा वेळ द्यायला वेळच नाही की तीन महिने दोन महिने थांबा, पण ही ट्यूब तुम्हाला महिन्यात बरी करेल नक्की शंभर टक्के. आणि किती पण डार्क वांग असू दे, हे ना कमी येणार म्हणजे येणारच. तर तुम्ही ही नक्की वापरून बघा. ही काही पेड प्रमोशन नाही, त्यामुळे मी सारखं सारखं नाव नाही घेऊ शकत. तर व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलंच आहे, तर व्हिडिओ न स्किप करता बघितला असेल तर तुम्ही ही ट्यूबसुद्धा बघितली असणार आहे. आणि तुम्हाला अजून स्किन केअर विषयी किंवा कशाविषयी जर व्हिडिओ पाहिजे असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. मी आठवड्यातून तरी शंभर टक्के प्रयत्न करीन एक व्हिडिओ स्किन केअरवरती घेऊन येण्याचा, आणि ज्या मला फायदेशीर ठरतात. कसं आहे, आता मार्केटमध्ये भरपूर क्रीम आलेले आहेत, भरपूर भरपूर काय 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 साहित्य आलेलं आहे, पण ते सगळंच वापरणं आणि सगळंच म्हणजे आपण घेऊ शकत नाही. आणि आता तर इतक्या कॉस्ट आहेत की बास, त्यामुळं पण हे कॉस्टली पण चांगलं आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हा व्हिडिओ जरासा वेगळा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या श्री सॉरी Saj Jodicha चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.